Thoda tujha thoda majha या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की मानसीची मामी शोभा संपतरावांवर खूप चिडते आणि म्हणते की या माणसाला पैशाचा माज आलाय, पैशाचा. जेव्हा त्याला गरज होती, जेव्हा त्याच्यावर वेळ होती, तेव्हा आम्ही त्याला मदत केली होती, हे विसरलाय तो आता. तेव्हा संपतराव चिडून म्हणतात, नाही विसरलोय, मी मान्य करतो की दिनकरचे माझ्यावर खूप उपकार आहेत, त्यासाठी मी त्याचे पाय धुवून पाणी प्यायला तयार आहे, परंतु माझ्या मानसीचं लग्न तुमच्या मुलाशी मी नाही करून देऊ शकत, हे शक्यच होणार नाही. शोभा चिडून म्हणते, एवढा माज काही कामाचा नाही, प्रत्येकाची वेळ येत असते हे लक्षात ठेवा, आणि तुम्हाला तर साधं आडनाव सुद्धा नव्हतं, ते सुद्धा उसणं मिळालंय हे विसरलात का? संपतराव जोरात ओरडतात, बस झालं, आणि शोभाच्या अंगावर धावून जातात. त्यांच्या हाताला त्रास होऊ लागतो. मानसी त्यांना थांबवते. तेव्हा शोभा म्हणते, हा सगळा पैशाचा माज आहे ना, जाते मी, पण तुम्हाला शाप देऊन जाते की तुमची मुलगी ज्या घरात लग्न करून जाईल तिच्या डोळ्यातून पाणी येईल, असं म्हणून ती साडी आणि ओटीचं सामान फेकून देते आणि चक्क त्याच्यावर पाय देऊन तेथून निघून जाते. मानसी संपतराव यांना खूप वाईट वाटतं. तर इकडे गायत्रीची जाऊ आलेली असते. लगेचच गायत्री ही तिच्या नवऱ्याला सूरजला बाहेर बोलावते आणि म्हणते, 50 रुपये भेटले ना तुला, आता हिला घराबाहेर काढायचं. तेजस सूरजला थांबवण्याचा प्रयत्न करतो, परंतु 50 रुपयासाठी दारू पिण्यासाठी सूरज चक्क त्याच्या बायकोला हाताला धरून घराबाहेर काढतो. त्याची बायको त्याला थांबवते आणि म्हणते, जाते मी, परंतु फक्त 50 रुपयांसाठी कोणासमोर असे लाचार होऊ नका. ती सूरजच्या खिशात पैसे ठेवते आणि तेथून निघून जाते. तेव्हा गायत्रीला खूप राग येतो आणि ती तेजसच्या आईबाबांना विचारते, काय मग मुलाचं लग्न लावून देताय का? स्थळ आवडलं का तुमच्या सुनेने आणलेलं? जर तुम्ही हे लग्न लावून दिलं तर आज तर या घरात एक पेपर छापतोय, परंतु त्यानंतर मी लाखो पेपर छापेल आणि त्यात बातमी असेल की स्वातंत्र्य सूर्य दिनकर प्रभाकर यांच्या नातवाने आपल्या तत्वांशी तडजोड केली, पैशांसाठी एका मुलीचा हुंडाबळी घेतला आणि माझं कर्ज फेडण्याचा प्रयत्न केला, असं म्हणून गायत्री तेथून निघून जाते. त्यांना खूप वाईट वाटतं. थोड्या वेळानंतर संपतराव हे मानसीच्या आईला म्हणतात, तुझ्या वहिनीला फक्त तिचा मुलगा दिसतोय, पण माझ्या मुलीचं त्याच्या मुलाशी लग्न हट असं होऊ शकत नाही. मानसीची आई म्हणते, तुम्ही शांतपणेही त्यांना समजावून सांगू शकला असता. तेव्हा संपतराव हे मानसीला आवाज देतात आणि सर्टिफिकेट आणायला सांगतात. ते म्हणतात, उद्या मुंबईला जातोय, एक काचेची फ्रेम करून आणतो आणि या भिंतीवर लावतो, म्हणजे कुणीही मुलगा तुला पाहायला आला की त्याला कळेल की तू अख्ख्या मुंबईत पहिली आली आहे. मानसी सांगते, आता नको, मी उद्या मुंबईला जाते, गायत्री मॅडमची सही घेऊन येते, मग हे आपण ही फ्रेम करून भिंतीवर लावूया. दुसऱ्या दिवशी सकाळी संपतराव हे मानसीला घेऊन मुंबईला जायला निघतात. ते मुंबईला पोहोचतात. मानसी गायत्रीच्या घराजवळ उतरते तर संपतराव हे पुढे निघून जातात. मानसी ही गायत्रीच्या घरी येत असते तेव्हा तिला आठवतं की गायत्री कशी वागली, तिने सर्टिफिकेटवर सही करायला नकार दिला.
ती दिनकर प्रभूंच्या घरी येते. त्यानंतर तिथे तेजसचे बाबा असतात, ती त्यांना मदत करते. तेवढ्यात गायत्रीची बहीण तेथे येते. ती विचारते काय हवं, तर मानसी सांगते गायत्री मॅडमला भेटायचंय. बहिणीला वाटतं की ही गायत्रीची गेस्ट आहे म्हणून ती तिच्याशी खूप छान वागते. त्यानंतर तेजसची आई तिला लाडू खायला देते. हे लाडू मानसीला खूप आवडतात. तेव्हा गायत्रीची बहीण विचारते तुझं काय काम आहे? मानसी सांगते मला सर्टिफिकेटवर सही हवी आहे. गायत्रीची बहीण हे सर्टिफिकेट पाहते, त्यावर शाळेचं आणि कॉलेजचं नाव पाहून तिला खूप आनंद होतो आणि ती सांगते माझी दीदीसुद्धा याच कॉलेजमध्ये शिकायची, नेहमी पहिला नंबर यायचा, आजपर्यंत तिला कोणीच हरू शकलं नाही. तेवढ्यात मानसीला स्वातंत्र्य सूर्य दिनकर प्रभू यांचा फोटो दिसतो. ती सगळी माहिती सांगते की मी त्यांच्याबद्दल वाचलंय, त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात खूप मोठं योगदान दिलं, वृत्तपत्र छापलं होतं, समाज प्रबोधन केलं होतं. हे ऐकून तेजसच्या आईबाबांना खूप आनंद होतो. इकडे संपतराव हे दिनकरला भेटतात आणि काल झालेल्या गोष्टीबद्दल माफी मागतात. तर दिनकरसुद्धा त्यांची माफी मागतो आणि म्हणतो काळजी करू नकोस, मानसीचं लग्न खूप चांगल्या घरात होईल, तिला चांगला मुलगा मिळेल. तर तेजस त्याच्या एका मित्राकडे शोरूममध्ये आलेला असतो आणि त्याच्याकडे 2 लाख रुपये मागतो, मला ते गायत्री वहिनीच्या तोंडावर मारायचे. पण हा मित्र म्हणतो पैसे जमणार नाही. त्या शोरूममध्ये संपतराव येतात आणि एका गाडीवर हात ठेवतात. या शोरूमचा मॅनेजर त्यांना हात काढायला लावतो आणि नोकराला फडका मारायला लावतो. संपतरावांना खूप राग येतो आणि ते विचारतात गाडी कितीला दिली? हा माणूस सांगतो 30 लाखाला. संपतराव म्हणतात घेतली, ती सुद्धा हार्ड कॅश, आपली पोरगी कॉलेजात पहिली आली आहे, तिला गिफ्ट म्हणून. तेजस हे ऐकतो आणि त्याला आश्चर्य वाटतं. इकडे मानसीला खूप आनंद झालेला असतो. ती स्वातंत्र्य सूर्य दिनकर प्रभू यांच्या फोटोबरोबर स्वतःचा फोटो काढते, त्यांच्या नोटप्रेसच्या मशीनबरोबर स्वतःचा फोटो काढते. तिला खूप आनंद झालेला असतो, परंतु गायत्रीच्या बहिणीला मात्र हे पटत नाही आणि ती गायत्रीचा पत्ता देऊन तिला तिथून जायला सांगते. तर दिनकरराव हे 30 लाख रुपये भरून गाडीची डिलिव्हरी उद्या द्यायला सांगतात. तेव्हा तेजस म्हणतो आता हाच माझा मासा, याच्याकडूनच मी 2 लाख रुपये मिळवणार आणि गायत्री बहिणीच्या तोंडावर मारणार असं तो ठरवतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की गायत्री ही साधी तेजसच्या वडिलांच्या औषधाचे पैसे द्यायलाही तयार होणार नाही. तर इकडे मानसी सर्टिफिकेटवर सही घ्यायला द्यायला जाईल तर ती सर्टिफिकेटवर चक्क चहा सांडणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. थोडं तुझं थोडं.